नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या अशा पद्धतीचा ब्लाऊज पीसचा यूज. त्याचबरोबर मी इथे गोणी घेतलेली आहे आणि इथे दोन काटे घेतलेले आहे, यांचा वापर तुम्हाला कळणारच आहे पुढे मी कशासाठी करणार आहे ते. तर सर्वात तर अगोदर या गोणीचं माप किती घेतलेलं आहे ते सांगते. आणि इथे सिंगल एकच आयताकृती पीस आपल्याला आजच्या आयडियासाठी लागणार आहे. तर बघा, तीस इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे साडे पंधरा इंच. तर साडे पंधरा बाय तीस इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे. त्याच मापाचा आपल्याला इथे हा जो ब्लाऊज पीस आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा ब्लाऊज पीस टाकून घेतलेला आहे आणि त्याची लेस पण मी काढून घेतलेली आहे, कारण की लेसची आपल्याला इथे गरज नाही आहे. तर बघा, अशा पद्धतीने गोणीचा कपडा ठेवून घेतलेला आहे आणि गोणीपेक्षा साधारणतः मी इथे एक दीड इंच वाढवच कपडा ठेवत आहे, कारण की क्विल्टिंग करताना नंतर आपला तो गोळा वगैरे होऊ शकतो, नंतर एक्स्ट्राचा आपण कट पण करू शकतो. आणि अस्तरसाठी पण मी इथे एक ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून हा मेन फॅब्रिक उलटा सुईचा बघून घ्यायचा आणि यावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊ. आणि क्विल्टिंग करण्याच्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेते, म्हणजे क्विल्ट करताना कपडा इकडे तिकडे सरकणार नाही. तर अशा प्रकारे आपण हा कपडा आहे तो शिलाई मशीनवरती ठेवून घेतलेला आहे आणि यावरती आपण आता तिरप्या तिरप्या टिपा मारून घेऊ. त्यासाठी मी इथे पाच नंबरची शिलाई सेट करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी या सर्व कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. बघा, खालच्या साईडने ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता गोणीपेक्षा जो काही एक्स्ट्राचा फॅब्रिक असेल तो आपण कट करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण या कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, क्विल्टिंग करून याचं फायनल माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर तीस इंचच लांबी आहे आपली आणि रुंदी पण जेवढी घेतली होती तेवढीच आहे, साडे पंधरा इंच. ठीक आहे. आता यानंतर आपली जिकडनं लांबी आहे त्या लांबीच्या साईडने आपल्याला इथे वरतून चार इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी इथे वरतून चार इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि इथे एक लाईन पण ड्रॉ करून घेत आहे. आणि जशी लाईन ड्रॉ केली तशीच आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे त्यासाठी. आणि बघा, कट करून झाल्याच्या नंतर झीप अटॅच करण्याच्या अगोदर इथे आपण अडीच इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये, म्हणजे मी हिरवा कलर घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता.
आणि त्याची आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची. पुन्हा आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. तर मी तुम्हाला इथे एक करून दाखवली आणि याच पद्धतीने जो दुसरा हा भाग दिसत आहे त्याला पण आपण सेम याच पद्धतीने पायपिंग करून घेऊ. तर बघा दुसऱ्या पार्टला पण मी अशा पद्धतीने पायपिंग करून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी पुन्हा अशा पद्धतीने झीप घेतली आहे आणि थोडीशी वाढव घेतलेली आहे, कारण की बघा साधारणतः एक इंच झीप मी वाढव घेतलेली आहे. याच्यामध्ये अजून आपलं रनर ओवायचं बाकी आहे त्यासाठी. आणि सिंपल आपल्याला ही झीप आहे ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि यावरती अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि इकडचा पार्ट पण आपल्याला अशा पद्धतीने ठेवून यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे झीप स्टिच करून घेतलेली आहे ना, आतील साईडने बघा ती अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे, आता इथे मी अजून रनर नाही ओवलं त्यामुळे तशीच ठेवलेली आहे एक्स्ट्राची झीप. आता जसं आपण इकडनं वरतून चार इंचावरती मार्क करून पायपिंग करून झीप अटॅच केली, सेम त्याच पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आपण जसं इकडनं झीप स्टिच केली सेम त्याच पद्धतीने मी इकडनं पण पायपिंग करून झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन्हीमध्ये पण एक एक रनर आहे ते ओवून घ्यायचं आहे, एक इकडनं आणि एक या साईडने. तर चला लगेचच रनर पण ओवून घेऊ आणि त्यासाठीच आपण ही झीप आहे ती थोडीशी वाढव ठेवली होती. तर एका साईडने रनर ओवून घेतल्याच्या नंतर दुसऱ्या साईडचा भाग आहे तो थोडासा कट करून घ्यायचा, म्हणजे खालीवर पार्ट पाहिजे तेव्हाच आपल्याला ते रनर इझिली ओवता येतं. आणि मला पण कधी कधी खूप वेळ लागतो आणि कधी कधी एकदम पटकन पण ओवलं जातं. तुम्ही मला विचारतात की रनर कसं ओवायचं तर ते सांगा. तर प्रोसेस हीच आहे, म्हणजे एक भाग छोटा एक भाग मोठा असा पाहिजे. एका बाजूने रनर ओवून घेतल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने ओवून घ्यायचं. पण कधी कधी लवकर ओवलं जातं आणि कधी कधी खूप म्हणजे खूप वेळ लागतो. आता मला पण हे जे रनर आहे ना हे ओवायला प म्हणजे पाच ते दहा मिनटं लागले होते, लगेच नाही ओवता आलं कारण की खूप वेळ ट्राय करावं लागतं. मी डेली बॅग शिवते तरी पण ना रनर ओवायला अवघडच वाटतं मला, पण किचकटच वाटतं. तुम्हाला माझ्याकडे बघून वाटत असेल की मला खूप पटकन येतं, तर तसं काही नसतं, वेळ लागतो प्रत्येकाला. बघा अशा पद्धतीने ओवून घेतला. आता दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने मी ओवून घेते आणि दुसऱ्या साईडने एवढा वेळ नव्हता लागला जेवढा वेळ मला पहिल्या वेळेस लागला रनर ओवायला. तर इकडचं लवकर ओवलं गेलं पण तिकडच्याला पाच मिनटं लागले. ठीक आहे, तर दुसऱ्या साईडने पण मी हे रनर ओवून घेतलेला आहे आणि इकडनं पण एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करून घेतली आहे. आणि लक्षात ठेवा दोन्ही पण जे रनर आहे ते आपले एकाच डायरेक्शनने असे क्लोज होत आहेत आणि एकाच डायरेक्शनने ओपन होत आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला हे म्हणजे एकसारखे ओवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने आपली ही जी झीप आहे ती रनर ओवून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, अजून पॉकेटला अस्तर लावायचं बाकी आहे, पण त्या अगोदर आपल्याला रुंदीच्या साईडने अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे मी अगोदर एक टाचणी पण लावून घेते.
तर दोन्ही साईडने मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि जिकडनं आपला फोल्ड भाग आहे बघा, इकडनं फोल्ड भाग आहे, इकडनं ओपन साईड आहे. आता फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचे. जवळून पण दाखवते, स्क्रीनवरती पण माप देत आहे. तर अडीच बाय अडीच इंचाचा चौकोन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. वरतून पण अडीच इंच आणि फोल्ड बाजूच्या बाजूने पण अडीच इंच आणि इथे थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. आता जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. आणि बघा टाचणी काढून दाखवते. ओपन केल्याच्या नंतर आपला हा पार्ट आहे तो अशा पद्धतीने दिसणार आहे कट केल्याच्या नंतर. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायची. तर हाच पार्ट मी यावरती अशा प्रकारे फोल्ड करून घेतला आणि कटिंग करण्याच्या अगोदर इथे मी कडेला टाचणी लावून घेते, म्हणजे हा जो शेप आहे तो आपला परफेक्ट आणि व्यवस्थित असा कट होईल. तर बघा दोनही पार्ट आपले थोडासा राऊंड शेप देऊन कट करून झालेले आहेत अशा पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने आपण हा जो राऊंड शेप आहे तो कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे अस्तरसाठी एवढ्याच मापाचा एक कपडा घ्यायचा आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता. मी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेत आहे आणि तो बघा आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे, म्हणजे जे आपले दोन पॉकेट आहे ना त्याला अस्तर लावण्यासाठी. ठीक आहे. आणि त्यानंतर ही जी राईट साईड आहे ती अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि फक्त एवढ्याच भागावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि इकडनं पण सेम एवढ्याच भागावरती. आणि लक्षात ठेवा आपण हे जे अस्तर ठेवलेलं आहे हे जे राईट साईड आहे त्या साईडने ठेवलेलं आहे, कारण की पलटी मारल्याच्या नंतर ते बरोबर आपलं या साईडने येणार आहे. तर चला आता आपण इकडनं स्टिच करू. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी इथे स्टिच करून घेतलेलं आहे आणि इकडनं पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्राचा फॅब्रिक असेल तो आपण कट करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण हे दोनही साईडने कटिंग करून घेतलेला आहे एक्स्ट्राचा फॅब्रिक. आता यानंतर आपल्याला हा जो कपडा आहे हा राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि यावरती पण आपल्याला पुन्हा अशी ही दापटीप देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित याचे जे टोक आहे ते बाहेर काढून घ्यायचे आणि याच्यावरती पण आपण दापटीप देऊन घेऊ. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर चला यावरती मी दापटीप पण देऊन घेते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने दापटीप देऊन घेऊया. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी यावरती दापटीप देऊन घेतलेली आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने दापटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला जे पॉकेटचे अस्तर आहेत ना ते सेपरेट करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी बघा मी इथे वरतून साडेबारा इंचावरती एक मार्क करून घेत आहे अशा पद्धतीने. तर इंच टेपने पण मी तुम्हाला जवळून दाखवत आहे आणि स्क्रीनवरती पण माप देत आहे, प्लस वॉइस देऊन पण सांगते, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये स्टिचिंग करताना. तर वरतून साडेबारा इंचावरती मार्क केलं, इथे एक लाईन ड्रॉ केली, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने वरतून साडेबारा इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि इथे पण आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचं आहे. तर बघा तीनही साईडने आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, दोन्ही कडेने.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी जे दोनही पॉकेट आहे ते स्टिच करून घेतलेले आहे या पद्धतीने. तुम्हाला अस्तरच्या साईडने दाखवते म्हणजे एकदम परफेक्ट असं दिसणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे दोनही पॉकेट आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल अस्तरचं ते मी कट पण करून घेत आहे. ठीक आहे, आणि बघा अशा पद्धतीने आपले जे दोनही पॉकेट आहे ते सेपरेट झालेले आहेत. ठीक आहे, या पद्धतीने बघा अशा पद्धतीने आपले जे पॉकेट आहे ते स्टिच करून झाले. इकडच्या साईडचं पण सेम अशा पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर यानंतर मैत्रिणींनो मी पुन्हा इथे ज्या कलरच्या कापडाची पायपिंग केली सेम त्याच कलरचा इथे एक कपडा घेतलेला आहे. तर याची रुंदी मी इथे घेतलेली आहे साडे सोळा इंच, म्हणजे याच्यापेक्षा थोडीशी वाढव घेतलेली आहे. आपली याची आहे पंधरा इंच, तर आपण त्यामध्ये दीड इंच वाढव घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे मी इथे पाच इंच. ठीक आहे, तर दोन पीस आहे, एक या साईडने लावण्यासाठी आणि एक तिकडच्या साईडने लावण्यासाठी आहे. ठीक आहे, आता यानंतर हा पार्ट आपल्याला दोन्ही कडेने अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. इकडच्या साईडने पण आणि इकडनं पण डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. तर तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी दोन्ही कडेने डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर बघा म्हणजे कडेकडेने आपलं हे जे अंतर आहेत ना हे अर्धा इंच कमी राहील अशा पद्धतीने मी तुम्हाला ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल. साधारणतः दोन्ही कडेने एक एक बोट आपली ही पट्टी जी आहे ती कमी राहणार आहे ह्या मेन फॅब्रिकपेक्षा. ठीक आहे, आता ही स्टिच कशी करायची ते दाखवते. तर बघा हा जे राईट साईड आहे त्या पद्धतीने आपल्याला ह्याचा कपडा ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि दोन्ही कडेने बघा अर्धा इंच सुटेल अशा पद्धतीने आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे, फक्त एवढेच पार्टला इथपर्यंत आणि इथपर्यंत. ठीक, तर बघा अशा प्रकारे आपण हा पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे, म्हणजे ही स्ट्रीप, आणि बघा ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता हा जो पार्ट आहे हा आपण राईट साईडला टर्न करून घेऊ आणि बघा इथे पण आपली थोडीशी अशी फोल्ड आलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो यावरती अशा प्रकारे बघा थोडीशी अर्धा इंचची फोल्ड करून घ्यायची आणि यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. आणि इथे पण एक फोल्ड आलेलीच आहे आणि तसंच आपल्याला हा जो पूर्ण पार्ट आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, इथपर्यंत. तर चला हा पण पार्ट मी स्टिच करून घेते. तर बघा अशा प्रकारे मी ही स्ट्रीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि आतील साईडने बघा ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता इकडच्या साईडने पण मी सेम याच पद्धतीने ही जी दुसरी स्ट्रीप आहे ती याच पद्धतीने स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण मी ही जी स्ट्रीप आहे पट्टी ती स्टिच करून घेतलेली. दोन्ही पट्ट्या आपल्या जोडून झाल्या. आता यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि दोनही कडेकडेने आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. बघा इथे आपण अर्धा इंचाची मार्जिन पण सोडलेली आहे आणि दोन्ही कडेने आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे दोन्ही साईडने मी कडेकडेने स्टिच करून घेतलेलं आहे आणि यावरती पुन्हा डबल डबल टीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं फोल्ड बाजूच्या बाजूने दीड बाय दीड इंचाचा चौकोन आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि ते शिलाईच्या पुढे आपल्याला दीड इंचावरती मार्क करायचं आहे, लक्षात ठेवा. तर दीड बाय दीड इंचाचा चौकोन आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतली. इकडनं पण शिलाईच्या पुढे दीड इंच आणि फोल्ड बाजूच्या बाजूने पण दीड इंचावरती मार्क करून घेतलं आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेतलेली आहे. तर बघा दोनही कॉर्नर बेससाठी मी कट करून घेतलेले आहे. आता यानंतर सिंपल आपल्याला अशा पद्धतीने हा जो बॉटमचा बेस आहे तो पकडायचा आहे आणि यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, या पद्धतीने इकडच्या साईडने पण सेम अशा पद्धतीने आपल्याला बॉटमचा बेस पकडायचा आहे आणि यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर शिलाई मशीनवरती पण दाखवते कशा पद्धतीने स्टिच करायचं. बघा व्यवस्थित पकडायचं, सगळेच पार्ट आले पाहिजे, नाहीतर काय होतं कधी कधी मेन फॅब्रिक किंवा अस्तर राहून जातं, तर तसं नको व्हायला. आणि यावरती मी पुन्हा डबल टिप देऊन घेते. तर बघा अशा पद्धतीने मी हा बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ते आपण कट करूया आणि याच पद्धतीने इकडच्या साईडचा पण बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा इकडच्या साईडचा पण बेस स्टिच केला. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करते. ठीक आहे, आणि दोनही साईडने आपण हा जो बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेतलेला आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण मल्टी पॉकेटची आणि खूप सुंदर अशी एक डिझायनर पार्टी वेअर म्हणा किंवा डिझायनर purse बनवून मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने पण यूज करू शकता. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये अशा पद्धतीचे मी जे तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं ह्या ज्या काठ्या आहेत बघा, तर इथे मी दोन हँडलसाठी दोन काठ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे काठी घेतलेली आहे. तर तुम्ही याच्याऐवजी जे आपलं फाईल असतं, फोल्डर असतं ना, ते पण इथे हँडलसाठी लावून घेऊ शकता. आणि यामध्ये बघा मी अशा पद्धतीने जी काठी आहे ती इन्सर्ट करून घेतलेली आहे, म्हणजे थोडंसं लूज वाटतंय आपला हँडल तर ते एकदम कडक होईल आणि वाढव आहे ती मी नंतर कट करून घेणार आहे. इकडच्या साईडने पण आपण ही जी दुसरी काठी आहे ती यामध्ये घालून घेऊ. आणि बघा फायनली अशा पद्धतीने आपली ही जी बॅग आहे ती बनवून तयार झाली आणि म्हणजे मजबूत पण होतात हँडल आणि टिकायला पण जास्त दिवस टिकतात पण. आणि त्याचबरोबर तुम्ही हे धुतानी ही जी काठी आहे ती काढून टाकू शकता किंवा मग थोडीशी कमी घ्या, म्हणजे तुम्हाला आतली आतली राहील हँडलमध्ये. तर अशा पद्धतीने आहे बघा, फ्रंट साईड, बॅक साईड, बॉटमचा बेस अशा पद्धतीने आहे. आणि शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण सांगते. तर बघा साडेतेरा इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे चौदा इंच आणि बॉटमचा बेस आहे तो साडेतीन ते चार इंचाचा बॉटमचा बेस आहे आणि अशा पद्धतीने आपली बॅग रेडी आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला याच्यामध्ये जरी काठी घालायची असेल तर घाला किंवा नाही घातली तरी पण चालतंय, कारण की आपण हे जे कपडा घेतलेला आहे ना हा खूप मजबूत असा कपडा घेतलेला आहे मी. तुम्ही वापरायची असेल काठी तर वापरा किंवा नाही वापरली तरी पण चालेल. तर बघा फ्रंट साईड बॅक साईड दोन्ही साईडने पॉकेट आहे आणि मध्ये पण आपलं हे जे एक पॉकेट आहे ना ते अशा पद्धतीने दिसत आहे. बघा खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये, म्हणजे टोटल अशी थ्री पॉकेटची आपली मल्टी पॉकेटची purse बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीच्या पर्सेस बनवून विक्री पण करू शकता किंवा मग स्वतः पण बनवून वापरू शकता. मला तरी पर्सनली खूप आवडलेली आहे आणि खूप वेगळं काहीतरी आहे आणि युनिक मी अशा पद्धतीची डिझाईन तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज लाईक पण करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि हँडल म्हणजे विशेष म्हणजे हे जे हँडल आहे ना ते एक वेगळ्या पद्धतीचं दिलेलं आहे मी. आणि टोटल याला थ्री पॉकेट आहे बघा. हे आहे आपलं फ्रंट साईड म्हणजे वरचं पॉकेट, हे आहे आपलं मेन पॉकेट आणि त्याचबरोबर हे आहे आपलं बॅक साईडचं, म्हणजे मल्टी पॉकेटची आपली खूप सुंदर अशी ही बॅग बनवून तयार झालेली आहे. आणि बघा तुम्ही अशा पद्धतीने हातामध्ये अगदी कॅरी करायला पण बघा किती कम्फर्टेबल आहे. अशा पद्धतीने तुम्ही हातामध्ये कॅरी करू शकता. खूप सुंदर अशी दिसते, एक वेगळ्या लुकचं आहे, म्हणजे designer look, partywear look. आणि तुम्ही इथे हँडलमध्ये काठी घालायची असेल तुम्हाला तर ती पण घालू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडती का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि तसेच तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून बघता तेही मला नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि बघा काठी घातल्याच्या नंतर हँडल अशा पद्धतीने एकदम कडक म्हणजे खूप छान दिसतात.